सोलापूर-तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर सोलर कंपनीत कामास असलेल्या कर्मचाऱ्याचा काल दुपारी विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबास नुकसान भरपाई कंपनीकडून दिली जात नसल्याने सोलापूर-तुळजापूर महामार्गावर माळुमरा गावाजवळ संतप्त नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. दोन्ही बाजूला गाड्यांच्या लांबच्या लांब रांगा लागत आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला मोठ्या गाड्यांच्या लांबच्या लांब रांगा लागून राहिल्याचं दिसून आलं. उत्तम वडणे राहणार माळुमरा असे मयत कर्मचाऱ्याचे नाव असून घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. मात्र रास्ता रोको आंदोलन सुरूच होते. संतप्त गावकऱ्यांनी जोपर्यंत सोलार कंपनीकडून नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही रास्ता मोकळा करणार नाही अशी भूमिका घेतल्याचं पाहावयास मिळालं आहे.
एकाला बी NOC नाही साहेब. हा काय इन्शुरन्स मिळणार आम्हाला? आज 28 तास व्हायला लागले त्या गोष्टीला. मग त्या 5 जणांनी येऊन म्हणायला पाहिजे का ना आम्ही ही करतो ती करतो. नुसतं फोनवर बोलून काय होणार आहे साहेब, मला सांगा ना. 28 28 तास जर प्रशासन घेत नसेल.
प्रशासन यायला तयार नाही. त्यांनी करू द्या फोन.
जरा शांत बसा.
जरा गर्दी कमी करा बरं तुम्ही बाजूची, साहेबांना बोलू द्या. उगाच सगळे उगा हे करू नका, उगा बिनकामाचं.
त्यांच्या त्यांच्या.